वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील विटाई येथे मुलांनी टाकले व नातवाने सांभाळले आजीला. विटाई येथील सेवानिवृत्त शिक्षक कैलासवासी यादवराव राजाराम खैरनार व त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी गंगा भगीरथी सुमनबाई यादवराव खैरनार यांना दोन मुलं व एक मुलगी असा त्यांचा परिवार होता. कैलासवासी यादवराव खैरनार हे एक उत्कृष्ट व स्वाभिमानी शिक्षक होते. सेवानिवृत्तीनंतर ते त्यांच्या मूळ गावी विटाई येथे स्थायी झाले. दोघी मुलांचे व एका मुलीचे शिक्षण त्यांनी अतिशय अडचणीच्या काळात चांगल्या प्रकारे केले. कैलासवासी यादवराव खैरनार व कैलासवासी सुमनबाई खैरनार यांनी त्यांच्या मुलांचे व मुलीचे लग्न हे चांगल्या संबंधित परिवारात केले, पण त्यांच्या वृद्धापवयात कोणीही सांभाळ केला नाही. त्यांच्या उतार वयात अनेक शारीरिक व्याधीने त्रस्त असलेल्या खैरनार दाम्पत्याचा सांभाळ त्यांच्या एकुलत्या एक मुलीने, त्यांचा मोठा नातू श्री विवेक संजय खैरनार व त्यांची नातसून सौ पूजा विवेक खैरनार यांनी केला. कैलासवासी यादवराव खैरनार व कैलासवासी सुमनबाई खैरनार हे दोघे पण साधारण वीस वर्षापासून शारीरिक व्याधीने त्रस्त होते. त्यांच्याकडून जागेवरून उठणे देखील कठीण झाले होते. त्यांच्याकडून स्वतःचे नित्यकाम देखील होत नव्हते. अशा परिस्थितीत कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता किंवा कुठलाही स्वार्थ न बाळगता फक्त आजी व आजोबा यांच्यावरील प्रेमाखातर त्यांनी त्यांचा सांभाळ केला. आताच्या कलियुगात पोटचा मुलगा स्वतःच्या आईवडिलांचा सांभाळ करू शकत नाही. नातू आजी आजोबांना विचारत नाही. या युगात विवेक संजय खैरनार व त्यांच्या धर्मपत्नी पूजा विवेक खैरनार या नातवाने व नात सुनेने आजी आजोबांची सेवा ही विठ्ठल रुक्मिणी सारखी केली व समाजासमोर एक उत्कृष्ट असा आदर्श निर्माण केलाय. अशा आदर्श नातवाचे व नातसुनेचे संपूर्ण पंचक्रोशीत कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.